राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण हरित अर्क कसं बनवाय बनवावं याच्यावर आपण बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ऑलरेडी आपण याचे नाव आपण काही एक न हे करता पाला पाचोडा अर्क म्हणूनही म्हणत होतो अगोदर, पण भरपूर शेतकऱ्यांना प्रश्न असतो की कोरडा घ्यायचा की वरडा घ्यायचा. याच्यामुळे पाला पाचोडा बोलून आपण थोडंसं शेतकऱ्यांमध्ये गैरसमज होत होता. तर त्याच्यासाठी आपण आता हे <clears throat> जो नाव आहे ग्रुपच्या मार्फत नाव विचार केलं, त्याच्यानंतर हरित अर्क असं नाव ठेवण्यात आलेलं आहे. आणि याचे जे फायदे आहेत हे आता समोर दिसतं आहे आपल्याला, कारण हे आपण चार पाच सहा वर्षापासून वापरतो आहे. आपण ज्या बी घरगुती निविष्ठा बनवतो आहे ह्या आपल्या स्वतःच्या फार्म्युला आहे. हरित शक्ती ही आपली स्वतःचा फार्म्युला आहे. तुम्हाला अशी ते जे घटक आहे ते कुठेच आजपर्यंत त्या असं बनवून कोणी सांगितलेलं नाही आहे. आता तसंच हरित जे अर्क आहे हे पण आपण वेगळ्या पद्धतीने बनवलेलं आहे. विशेष म्हणजे <clears throat> जे काही आपण बनवतो आहे, वापर करतो आहे, रिझल्ट दिसतो त्यावेळेलाच आपण इतर शेतकऱ्यांना ते बनवायला सांगतो आणि त्यानंतरच रिझल्ट म्हणजे फायदा होतो आहे. अगर आपण नुसतं फार्म्युले बनवले आणि त्याला परिणाम भेटत नसतील तर ते काही उपयोग नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्याचे हे जे फायदे आहेत आपल्याला बुरशीनाशक, कीटकनाशक, टॉनिक हे सर्व काही याच्यामधून भेटून जातं आहे आपल्याला. सर्वात महत्त्वाचं खर्च कमी होतो आहे आणि बनवायला जास्त मेहनत पण नाही आहे. एकदा बनवा आणि याला एक्सपायरी पण नसते. नाही तर भरपूर शेतकरी म्हणतात किती दिवस वापरावं लागेल, किती दिवसात खराब होतं, या प्रश्न भरपूर असतात शेतकऱ्यांकडं. पण ते एक्सपायर होत नाही, जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण वापर करू शकतात. फक्त त्याला गाडण्याची म्हणजे गाडू नका. जे आपण समजा दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये बनवतो आहे शंभर लिटर, तर ते गाडूचे नका. जे आपल्याला लागतं आहे तितकं लागतं आहे ते काढून घ्या आणि त्याची फवारणी करत राहा. असं असतं ते, म्हणजे त्याला न गाडणे योग्य राहतं. कधी गाडून ठेवलं तर ते काडसळ होतं, रिझल्ट भेटतो, भेटत नाही असं नाही, काडसळ होतो, तर त्यामुळे त्याला न गाडणे योग्य असतं. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा कसं बनवायचं आहे. तर आपल्याला शेतकरी मित्रांनो, दसपर्णी अर्क आणि याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. हे आपण कमी पाले घेऊन बनवलेलं आहे.
काही वेळेला बनवताना दोन प्रकार बनवा लागले असतं, छोटं ट्रायल बेस बनवून थोडंसं एका बाजूला बनवा आणि आपण जे सांगितलं आहे ते, आणि बाजू दुसरं वेगळं बनवा आणि एकाच प्लॉटमध्ये थोडा थोडा प्रयोग करा. याच्यामध्ये तुम्हाला परिणामी समोर दिसतील. शेतकरी मित्रांनो, हे बनवण्यासाठी आपल्याला एस आर कल्चर शंभर लिटर लागेल. त्यामध्ये कडुलिंबाचा पाला दहा किलो, शेवगा सात आठ किलो, दहा किलो बी म्हणजे दहा किलोपर्यंत घेऊ शकतो आपण शेवगाच्याही. त्यामध्ये बांबूचा पाला हलका असल्यामुळे एक ते दोन किलोपर्यंत घेऊ शकतात. चिंचेच्या पाला पण एक ते दोन किलो घेऊ शकतात. म्हणजे कमीत कमी एक किलो तरी पाहिजे, जास्तीत जास्त दोन किलो या प्लस बी राहिलं तरी चालेल. त्याच्यानंतर आपल्याला कोरफड ही पण दहा किलोपर्यंत पाहिजे, या त्याच्यातून थोडी जास्त झालं तरी चालेल. आणि जे काही आपण लिखित मेसेजमध्ये टाकतो तर ते थोडं कमी शक म्हणजे कमी प्रमाणात बनवण्यासाठी, पण आपण आता शंभर लिटरसाठी सांगतोय. <clears throat> आणि याच्यामध्ये आपण याले म्हणजे बारीक चुरा करून या हातानं जे हे करून तोडताड करून यामध्ये टाकून द्यायचे. आता याच्यामध्ये अजून दोन किलो लसूण, कांदा दोन ते पाच किलो, लोखंडाचे धातू जे काही असेल ते आपल्या सोयीनुसार टाकू शकतायत, पितळाचेही टाकू शकतायत. याच्यामध्ये दोन ते तीन किलो मिरची, हिरवी मिरची पाहिजे, जितकी तिखट असेल तितकं अतिउत्तम आहे. अजून हे आपलं मेन सामुग्री आहे. याच्यानंतर आपल्याला नवीन अजून टाकण्याची इच्छा असेल तर तुम्ही कोणतेही पाले, आपल्या जमिनीचं तण काही टाकू शकतोय. असं नाही की याच्यात चालत नाही, चालतं. याच्यात केळी टाका, काही दुसरं काही टाका, कडधान्य टाका, दगडांचे अर्क टाका, काही चालेल, काही अडचण नाही आहे. हे बनायला समजा एस कल एस आर कल्चर आपण कधी ऑलरेडी तयार घेतलेलं असेल तर हे फक्त सहाव्या दिवसापासून आपण याचा वापर करू शकतोय. याला एक्सपायरी नाही आहे. हे कितीही दिवस चालते हेही सांगितलं आपण, फक्त गार्डन करू नका.
एका लिटरला फक्त दहा एम एल वापर करायचा आहे. आणि विशेष म्हणजे आपण जे हरित शक्ती, हरित अर्क हे सर्व कधी आपण गोमूत्र काढा, एन्झाईमचे आपण अजून एन्झाईमचे एक व्हिडिओ वेगळा बनवणार आहेत की जेणेकरून शेतकऱ्यांनी काय काय बनवून ठेवायचं आणि किती निविष्ठा बनवल्या म्हणजे आपल्याला पिकं घेता येतील हेही आपण पूर्ण सांगणार आहोत. तर यामध्ये समजा आपल्याकडे गोमूत्र काढा, हरित शक्ती आणि हरित अर्क आहे, तर हरित अर्क दोन लिटर, हरित शक्ती एक लिटर, गोमूत्र काढा दीड लिटर असं एकत्र करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर एका लिटरला फक्त दहा एम एल टाकून आपण कोणत्याही पिकाला फवारणी करू शकतो आहे. हे आपले जे चवडे पान असतील त्यांच्यासाठी प्रमाणे, आणि समजा आपला ऊस असेल तर ऊसाला मात्र एका लिटरला वीस एम एलपर्यंत चालतं, कारण ऊसाचं पान हे थोडं टणक असतं. हळदीवर पण हळदीचा बी प्रकार वेगळा आहे, तर त्याला पण थोडं प्रमाण जास्त लागतं, कारण हे शेतकऱ्यांना आलेले अनुभव आहेत. ऊसामध्ये पण प्रयोग करून चुकलेले आहेत, हळदीवर पण प्रयोग केलेला आहे, कापसावर, हे केळीवर हे जो आपण प्रयोग करतो हे आपले केळीवर पण जास्त लागत नाही, कारण केळीच्या पानावर हे थांबतं, त्याच्यामुळे एक लिटरला दहा एम एल लागतं. पण हळद, ऊस हे जो पिकं आहेत यांना थोडं जास्त प्रमाण लागतं, तेव्हा चांग बेस्ट रिझल्ट दिसतो. शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या निविष्ठा सांगतोय आपण ह्या कधी बनवून घेतल्या तर तुम्हाला मला जशी गरज पडत नाही तसे भरपूर शेतकरी येत असे की जे बनवून वापर करतायत त्यांना पण गरज पडत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, हरित अर्क बनवा आणि रासायनिकवरचा जो खर्च आहे तो कमी करून घ्या. हे जो परिणाम भेटता भेटलेले आहेत आपल्याला, कापूस बघू शकतायत तुम्ही, आणि मी पहिल्यापासून दाखवतोय असंही. तर आपण या जो निविष्ठा वापर करतो याचे जे परिणाम आहेत, कापसामध्ये आपण बाहेरून एक रुपयाचेही विकत आणून फवारणी केलेली नाही आहे, फक्त ह्या ज्या आपल्या घरगुती निविष्ठा त्याचे हे परिणाम आहेत. धन्यवाद.